संकेत सरगर, श्रीनाथ गोरे, विश्वजीत रुपनवार, सूरज चत्तर विरुद्ध विश्वजीत पाटील. कपडे काढून चला लवकर. आणि खाशाबा मदनेनी कब्जा घेतलेला आहे कुमार मानेचा. अंकुश ढवळे पैलवान मायणी त्या कुस्तीसाठी सतर्क पंच आहेत, जो या लाल मातीतून गेलेला आहे. या लाल मातीने ज्याला जन्माची भाकरी दिलेली आहे, या लाल मातीने ज्याला समाजात जगायचं कसं आणि वागायचं कसं याची शिकवण दिलेली आहे, तो मातीला कधी विसरत नाही. जो मातीला विसरत नाही त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल असतो. जो मातीला विसरतो त्याचा भविष्यकाळ अंधकारमय असतोय. खालून निघण्याचा प्रयत्न कुमारचा चालू आहे. खाशाबाने कब्जा घेतलेला आहे. शबास हो, आणि चकार कर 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 फिरायला लागलं. वा, टाळ्या तरी करा की जरा. टाळ्या केल्यावर पैलवानला प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळते आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते. रामदेव बाबांनी योगात सांगितले, मी माझ्या पदरचं बोलत नाही, त्यामुळे टाळ्या कराय कंजूशी करू नका.
चितळेगावचे प्रथम नागरिक सरपंच सतीश भिसे यांचा यात्रा कमिटीतर्फे सत्कार करण्यात येत आहे. त्यांनी कृपया स्टेजवर येऊन आपल्या सत्कार स्वीकारायचा आहे. सतीश भिसे सरपंच यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे.
मनोज कदम हात या आकार आलेला आहे. बस, बस, बस. हो हो हो. आणि खालून घुटना ठेवलेला आहे खाशाबाने. खाशाबा म्हणल्यानंतर आठवण येते अलौकिक वीर पैलवान खाशाबा जाधव यांची. या सातारा जिल्ह्याचे पैलवान खाशाबा जाधव. पंचाचा निर्णय. शिवाजी मधले वस्तादांचा पट्टा उपमहाराष्ट्र केसरी यांचा पट्टा विजयी झालेला आहे. टाळ्या करा सर्वांनी. आणि ए हे अरे थांबा गेला का काय?